बीड नगरपालिकेत नगराध्यक्षपदासाठी चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. प्रमुख पक्षामध्ये भाजपचं कमळ, राष्ट्रवादीचं घड्याळ, शरद पवार पक्षाची तुतारी आणि एमआयएमचा पतंग या चौघांमध्ये काट्याची टक्कर होणार आहे. याशिवाय वंचित बहुजन आघाडीनं देखील आपला उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलाय. त्यामुळे सगळेच पक्ष एकमेकांसाठी अत्यंत तुल्यबळ ठरलेत. बीडचं जातीय समीकरण लक्षात घेतलं तर शहरात सर्वाधिक मुस्लिम मतदार आहेत आणि याच मुस्लिम मतांवर घड्याळवाले, पतंगावाले आणि तुतारीवाले आपला हक्क सांगतायत. वंचित बहुजनवाले दलित मतांसाठी आग्रही आहेत, तर भाजपच्या कमळवाल्यांना हिंदू मतं आपलीशी वाटतात आणि ते पारड्यात कसे पाडून घेता येतील याचीच आखणी करताना ते दिसतायत. बीडमध्ये कोणत्या जातीची किती आकडेवारी आहे, प्रमुख पाच पक्षांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार एकमेकास कसे तुल्यबळ ठरतील हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Beed नगरपालिकेत नगराध्यक्षपद अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे. यंदा सव्वीस प्रभागातून बावन्न नगरसेवक आणि एका नगराध्यक्षपदासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होत आहे. तर लागलीच तीन डिसेंबरला आपल्याला नगरसेवक आणि नगराध्यक्ष कोण हे करणार आहे. अनुसूचित जातीच्या महिलेसाठी नगराध्यक्षपद राखीव असल्याने सर्वच प्रमुख पक्षांच्या उमेदवारांच्या शोधासाठी कसरत सुरू झाली होती. काहींकडे इच्छुकांची संख्या अधिक होती तर काहींना दुसऱ्याचे उमेदवार पळवावे लागले. बीड नगरपालिकेत एकूण एक लाख ऐंशी हजार मतदार आहेत. त्यात जातीय समीकरणाचा विचार केला तर मुस्लिमांची संख्या सर्वाधिक आहे, म्हणजे त्रेसष्ट हजाराच्या आसपास ते आहेत. त्यापाठोपाठ वंजारी, माळी, धनगर, बंजारा यांच्यासारख्या मायक्रो ओबीसी मिळून जवळपास साठ हजार मतदार आहे. त्याच पाठोपाठ दलित मतदारांची संख्या सत्तावीस हजारांच्या आसपास आहे, ज्यामध्ये महार, मांग, चांभार, ढोर अशा सगळ्याच जाती आल्या. यानंतर मराठा मतदारांची संख्या जवळपास पंधरा हजारांच्या आसपास आहे, तर जैन, मारवाडी, ब्राह्मण समाजातील मतदारांची संख्या जवळपास चौदा हजारांच्या घरात आहे. आता बीडमध्ये जे प्रमुख पक्ष निवडणूक लढवत आहेत त्यातील तीन पक्षांचा फोकस हा मुस्लिम मतदारांवर आहे. त्यासाठी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर ज्या निवडणूक लढवणार आहेत त्या प्रेमलता दादाराव पारवे यांचे जावई मुजीब शेख हे मुस्लिम आहेत. त्यांनी संपूर्ण मुस्लिम समुदायाला असं आवाहन केलंय की मीच उमेदवार आहे असं समजून माझ्या सासूला मतदान करा. प्रेमलता पारवे या महसूल विभागात अव्वल कारकून म्हणून कार्यरत होत्या. त्या काही वर्षांपूर्वी सेवानिवृत्त झालेल्या आहेत. मुजीब शेख यांचा मुस्लिम मतांवर असलेला प्रभाव पाहून पक्षाने सर्वे करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार या सर्वेमध्ये प्रेमलता पारवे आणि रिपाईंचे पप्पू कागदे यांच्या पत्नी अशी दोघींची नावे होती. सर्वेमध्ये पारवे यांची निवडून येण्याची क्षमता गृहीत धरून पक्षाकडून त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं काल अमरसिंह पंडित यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. प्रेमलता पारवे यांच्यासाठी आधी तुतारीकडून उमेदवारी मागण्यात आली होती. त्यासाठी झालेल्या मुलाखतीदरम्यान शेख मुजीब यांनी मोठं शक्ती प्रदर्शन देखील केलं होतं. मात्र मुजीब यांना अमरसिंह पंडित यांनी गळाला लावत आपल्या बाजूला आणलं. पारवे यांना घड्याळ चिन्हावर उमेदवारी देखील दिली. त्यामुळे घड्याळीने तुतारीचा उमेदवार पळवला अशा देखील चर्चा आता बीड मतदारसंघात होत आहेत. घड्याळीवाल्या राष्ट्रवादीला मुस्लिम, मराठा, दलित, मारवाडी, ब्राह्मण या जातींकडून मतदानाची अपेक्षा आहे. त्यांचं या पाच समुदायाचं एक लाख वीस हजार मतदारांवर लक्ष आहे.
आपल्या पक्षाचं अमरसिंह पंडित यांच्या नेतृत्वाचं विजन घेऊन जाण्याचा त्यांचा सर्वाधिक प्रयत्न आहे. सोबत शिवसंग्राम पक्ष देखील आहे, त्यामुळे मराठा मतदार देखील आमच्या सोबत आहेत असा संदेश देण्याचा प्रयत्न या पक्षाकडून होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून तुतारीच्या चिन्हावर समिता विष्णू वाघमारे यांना तिकीट देण्यात आले. समिता वाघमारे या दलित समाजातील महार जातीतून येतात. दोन वर्षांपूर्वी विष्णू वाघमारे यांनी संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वात शरद पवार गटात प्रवेश केला होता. विष्णू वाघमारे हे जवळपास पाच ते सहा टर्म नगरसेवक म्हणून बीड नगरपालिकेत निवडून गेले आहेत. त्यांच्या याच अनुभवाच्या जोरावर त्यांना आमदार संदीप क्षीरसागर यांनी पक्षाकडून संधी दिली आहे. संदीप क्षीरसागर यांनी बीडमधील त्रेसष्ट हजार मुस्लिम मतदारांवर डोळा ठेवत नगरसेवक पदासाठी तब्बल बावीस मुस्लिम उमेदवारांना संधी दिली आहे. ही संख्या इतर पक्षाच्या तुलनेत सर्वाधिक मानली जाते. तुतारीला सर्वाधिक अपेक्षा मुस्लिम आणि मराठा मतदारांकडून आहे. शिवाय अनुसूचित जातीचा ओरिजिनल उमेदवार आम्ही दिलाय असं म्हणत त्यांनी आता मतदारांना साद घालण्याचा प्रयत्न सुरू केलाय. मुस्लिम, दलित आणि मराठा असे मिळून एक लाख पाच हजार मतदारांपुढे जाऊन आपलं व्हिजन त्यांना सांगणं याकडे या पक्षाचं जास्तीत जास्त लक्ष असणार आहे. बीडमधील तिसरा प्रमुख पक्ष हा भाजप आहे. मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनात भाजपचं नेतृत्व दोन दिवसांपूर्वी डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि डॉक्टर सारिका क्षीरसागर यांच्याकडे आलेले आहे. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे देखील त्यांच्यासोबत असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र अद्यापही जयदत्त क्षीरसागर प्रत्यक्षपणे कुठेही पुढे आलेले दिसून येत नाहीत. दोन्ही क्षीरसागर दाम्पत्याला राजकारणात नवखे म्हणून हिनवलं गेलं, परंतु या दोघांनीही असा काही डाव टाकलाय की सगळ्यांनाच धक्का बसलाय. त्यांनी राजकारणापलीकडे जाऊन बीड नगरपालिकेची धुरा एका सुशिक्षित महिलेच्या हाती असावी म्हणून डॉक्टर ज्योती घुमरे यांना उमेदवारी दिली आहे. ज्योती घुमरे या अनुसूचित जातीतील चांभार या समाजातून येतात. त्यांचे पती बीडचे सुप्रसिद्ध कान नाक घसा तज्ज्ञ आहेत. त्यांचा घुमरे हॉस्पिटल नावाने वैद्यकीय व्यवसाय देखील सुरू आहे. स्वतः ज्योती घुमरे या भूलतज्ञ आहेत, त्यामुळे वैद्यकीय व्यवसायात त्यांचं मोठं नाव आहे. शहरातील प्रत्येक डॉक्टरांशी त्यांचे जातीपातीच्या पलीकडे सलोख्याचे संबंध आहेत. जिथे एम I am, घड्याळीवाला राष्ट्रवादी आणि तुतारीवाला राष्ट्रवादी यांची मदार मुस्लिम मतांवर आहे, तिथे यांनी मुस्लिम मतांकडे दुर्लक्ष करत थेट हिंदू आणि दलित मतदारांना साथ घातल्याचं दिसून येतं. त्यात मराठा, जैन, मारवाडी, ब्राह्मण, ओबीसी, मायक्रो ओबीसी आणि दलित मतदारांचा समावेश आहे, ज्यांची एकूण संख्या एक लाख सतरा हजार आहे. तथापि त्यांच्याकडून काही मुस्लिम समाजाला देखील प्रतिनिधित्व दिलं गेलेलं आहे. त्यांनी एकतर हिंदू म्हणून उच्च शिक्षित स्वच्छ चेहरा म्हणून मतदारांमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. बारा नोव्हेंबरपर्यंत बीड नगरपालिकेच्या राजकारणात भाजपाला खरं तर काही स्थान नव्हतं, त्यांच्याकडे चेहराही नव्हता. ऐनवेळी पंकजाताई मुंडे यांनी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना आपल्या गळाला लावलंय. डॉक्टर क्षीरसागर हे देखील घड्याळीवाल्या राष्ट्रवादीतला गटातटाला प्रचंड कंटाळलेले होते असं दिसतंय. त्यांनीही आलेली संधी न दवडता भाजपत आपलं स्थान निश्चित केलंय. चौथ्या बाजूला एम I am कडून सुरेखा हर्ष शृंगारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सुरेखा शृंगारे जन्माने दलित समाजातून येतात, मात्र त्यांचे पती वाजेद शेख इनामदार हे मुस्लिम समाजातून येतात, त्यामुळे त्या थेट मुस्लिम म्हणून गणल्या जात आहेत. त्यांना त्रेसष्ट हजार मतदार असलेला मुस्लिम समाज मतदानात मदत करेल असं वाटतंय. बाकी हिंदू दलित मते एम I am ला मिळण्याची शक्यता वाटत नाही. पाचव्या बाजूला वंचित बहुजन विकास आघाडीने देखील सारिका विकास जोगदंड यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरवलंय.
विकास जोगदंड हे मागच्या टर्मला राष्ट्रवादी नगरसेवक राहिलेले होते. वंचित बहुजनची वोट बँक दलित बहुजन मतदार आहेत, परंतु सगळ्याच पक्षाकडून दलित उमेदवार दिलेले असले तरी इतर सगळेच केवळ आरक्षणाचा लाभ घेणारी मंडळी आहेत. त्यांना ओरिजिनलला दलितांच्या प्रश्नांची काही देणं घेणं नाही असं म्हणून प्रचार सुरू ठेवलाय. त्यांनी देखील दलित मुस्लिम मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न चालवलाय. बाकी बीडच्या राजकारणात राष्ट्रवादीची घड्याळ, राष्ट्रवादीची तुतारी आणि एम I एमचा पतंग या तिन्ही पक्षाची मुस्लिम मतदारांवर मोठी भिस्त आहे. भाजपवाल्यांना हिंदू मतांची अपेक्षा आहे. वंचित आघाडीसह पाचही बाजूंचे समर्थक अमुक मतदार आमचा आहे म्हणून जातीच्या मतदारांना गोंजारतोय. पण बीडकर नेमकी कोणाला साथ देणार याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.